अरे बाप, तपन तर तपन झोमून राहिली रे बाबा, का तपन आहे. आणि ह्या तपनीत हा इथे गहू सवाराले तीन गणी यावं लागते, तीन गणी यावं लागते, दिवसभर जागावं लागते कोणाचे गाई ढोर. मी येते तपनीत मरून राहिलो आणि या गवाईवर सावली येऊन गेली, अजून इकडे उन्हाळावं लागन.
शांता, तपनीत का करून राहिलीस तर? भूक लागली आता, झोपून उठलो तर. चाय बनव, नाही तर मग मगाशी बाजारातून आंबे आणलो होतो ना, त्याचा रस बनव ना, मस्त पापड तड.
हो हो, तडतो ना, मस्त पापड तडतो, आंब्याचा रस बनवतो. तुम्ही मस्त ईरभर त्या कूलर मध्ये झोपले राहा. असा नाही का हे इनं गहू वाढवलं तर काही गाई ढोर पाहून का हात फेरून गवाईवर, काहीच नाही. मी एकटीच दिवसभर खपू, मस्त तुम्ही पोरं बारा सोगा झोपत जा.
अव तर तू काऊन नाही झोपस? तू काऊन नाही झोपस तर? तुले तपनीत रावाचा सवक आहे ना, गहू वाळू टाकून दिलं ना, मस्त झोपला.
हो, काहून नाही तर, मस्त घरातले गहू वाळू टाकून देतो, डाळ वाळू टाकून देतो, मऊ वाळू टाकून देतो आणि मस्त घर घर इरभर पसरून जातो त्या कूलरच्या हवेत. आणि त्या मोतीरामच्या गाई येतील आणि मस्त खातील. एकटीच खाता का नाही गव्हाच्या पोळ्या, तर एकटीच वाळवाचा ठेका आहे माझा. आणि तुम्हाला गहू बांधून तिकडे धरून आणून द्या म्हणतो तर ते बी नाही जमे, तूच धरून आण. म्हणजे सालभर पोळ्या मीच खातो का नाही, तर माझाच ठेका आहे सब करायचा.
अरे बाप रे, थोडासा चाय पाणी नाही तर रस बनव म्हणलं तर एवढी सुनावून राहिलीस मले.
धंदाच कोणता आहे तर तुम्हाला? सकाळीच मस्त तोंड धुतलन, मस्त चाय नाश्ता केलन, मग दहा वाजता जेवण केलं आणि ईरभर पसरावाचा धंदा आहे. पोट फुटतवरी खाता आणि घर घर झोपता. दोन वाजले का अजून भूक लागून जाते तुम्हाला. आणि माझे काम व्हायलाच राहतात, मी ईरभर राबतीच राहता.
अव तर पहिले सावलीत तर होय, तब्येत तुब्येत खराब होईल ना.
होऊ द्या ना तर, होईल तर. तुम्हाला त्याची काळजी थोडी काय, काहीची तब्येत खराब होईल तर इले काही मदत करू लागून काहीच नाही. सकाळी उठून काही कूलर मध्ये पाणी भरून, संध्याकाळी कूलर मध्ये पाणी भरून, का काही झाडाले टाकून, का गाई ढोरायले पाणी पाजून, अहा ईरभर मस्त पसरता.
अरे बाबा, का गरमी होऊन राहिली. एकटा टीनाचा सेट मनमानी गरमी होते. मी जातो बाबा तुझ्यासोबत, तोंड वाजावची मले ताकद नसे.
हो जाना का, काऊन नाही जाल का? साऱ्या दुनियाची गरमी तुम्हालाच खाऊन राहिली. मी तर बर्फाचा गोला हो, मले काही गरमी थोडीच लागते. दिवसभर इकडे तिकडे इकडे तिकडे घराच्या आसपास फिरतो पागल सारखी. तर
तापमानासारखा हिचा बी पारा सत्तेचाळीस डिग्री झाला का त्याच्यापेक्षा डबलच झालाय तर माहित नाही. शांताराम, आता तुझी खैर नसे रे बाबा. आगीचा बंब झाली आहे, केव्हा फुटल आणि अंगावर धावून येईल भस्कन तर काही याची गिनती नसे. हो चल शांताराम, घरात चल ना शांता, तुझ्यासाठी निंबू सरबत बनवून देतो.
जा तुम्हीच पिऊन घ्या निंबू सरबत.
चल ना शांताराणी, चल ना, निंबू पाणी बनवून देतो मस्त, निंबूचा सरबत थंडा थंडा फ्रीजच्या पाण्याचा. चल लवकर.
आता तुम्ही इथून चालीत जा, माझा डोसकाच गरम झालाय. चालीत जा म्हणतो ना, मी येतो हे गहू सवारून. ईरभर मस्त येले खावाले पाहिजे ना, झोपावाले पाहिजे. आणि निंबू पाणी बनवून देतो म्हणते, सरबत बनवून देतो म्हणते. एक कप चाय नाही बनवत नाही, एक ग्लास पाणी नाही घेत नाही, हे माझ्यासाठी लिंबूचा सरबत बनवून देतील. आता मलाच जावं लागेल ना, बनवा लागेल. आता माझा डोका तर खूपच गरम झालाय. चल जाऊ दे, माझ्या मरणाशिवाय मरण नसे. गॅस तर गॅस सरून गेली आहे, आठ दिवस झाला. एले आणा आणा म्हणतो तर पैसे नसत पैसे नसत करते. आता चुलीवरच बनवा लागेल एवढ्या गरमीत. पापड तड तर आंब्याचा रस बनव, याले दिवसभर खावाले पाहिजे. आता मलाच पीक लावा लागेल ह्या चुलीच्या समोर. जेती देती हेंदळपण, जेती देती हेंदळपण. मंगांपासून हे कढई चुलीवर आहे, तर एवढी मोठी पोरगी आहे तर घास घूस करून ठेवून देऊन कढई असा नाही, ते कपडे दे तेथीच पडले आहे, तो लाटणा तेथीच आहे, पारीस तेथीच आहे, जागच्या जागी सामान ठेवून असे नाही म्हणत. चुलीमध्ये डुंडकी हुदळून दिला आहे, एक दोन निवे राहिले असतील तर डुंडकी जळून राहिली आहे. त्या पोरी बारीला काही फिकरच नाही आहे का उन्हाळ्या दिवसाची आग इकडे तिकडे लागून जाते म्हणून ते कढई मस्त झुरी होऊन राहिली आहे. बापा, अजून बाहेरून कायचा आवाज येऊन राहिलाय? त्या मोतीरांच्या गाई तर आल्या नाही, त्याच्या गाई मोठ्या लेहड्या आहेत. कोणाचा दिसला बाहेर वाढवण का बस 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 येते. अरे बाप, ह्या मोतीरामच्या गाई येऊन भिडून गेल्या आहेत नाही तिथं. बापा बापा बापा, हट हट हट, ओढगत नाही असा. हो हो, दंडा नसे का गे ते? कुत्र्याले लाज सरम नसे, गाई मोकाट सोडून देतात. गाई म्हशी सेऱ्या पाठरा मोकाट सोडून दिला का झाला, त्याचा पोट भरते, चारावले नेवाले नेट लागते. हो होय हो, पडली गिल्ली ना आता कडच नाही फेरायच्या. हट, गव्हाचा पुरा नासोडा करून टाकला. हो गाय तर मीच येऊन गेलो गवाईवर. अरे हो, गायढोर खेदाडता खेदाडता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्ही चॅनलवर नवीन आहे का आता? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. धन्यवाद.